मित्रांनो, कांतारा आणि kantara chapter one म्हणजे विषय खोल चित्रपट. या सिनेमाने आपल्याला एक वेगळाच अनुभव दिला. हा फक्त एक ॲक्शन ड्रामा नव्हता, तर तो आपल्याला संस्कृतीशी, निसर्गाशी आणि श्रद्धेशी जोडलेला एक जिवंत चित्रपट आहे. कांतारामध्ये आपण जे पाहिलं ते म्हणजे देव आणि मानव यांच्यातलं नातं. संपूर्ण चित्रपटाचा गाभा म्हणजे पंजुरली आणि गुलिगा देव. कांतारामध्ये शिवाच्या अंगात भूताकोला करण्यासाठी येतो पंजुरली आणि क्लायमॅक्समध्ये त्याच्याच अंगात येऊन धुवा करतो गुलिगा देव. पण मित्रांनो, इथं महत्त्वाचं म्हणजे हे दोन्ही देव फक्त चित्रपटापुरते नाहीत बरं का, तर शेकडो वर्षापासून लोककथांमध्ये, परंपरामध्ये, भक्तांच्या श्रद्धेत ते आजही जिवंत आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये एक सखोल यात्रा करणार आहोत, जिथं आपण बघणारे पंजुरली आणि गुलिगा देव नेमके कोण आहेत, त्यांची खरी कथा काय, भूताकोला म्हणजे नेमकं काय विषय असतोय आणि या सगळ्यांचा संबंध भगवान शिव, पार्वती आणि भगवान विष्णू सारख्या देवाशी कसा काय, आणि कांतारामध्ये दाखवलेल्या त्या आगीचं वर्तुळाचं नेमकं गूढ रहस्य काय, हे सर्वच गोष्ट उलगडून सांगणारा आपला हा व्हिडिओ. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या rapchikkk व्हिडिओमध्ये. सुरुवात करूया पंजुर्ली देवाच्या कथेपासून. पौराणिक कथेनुसार एकदा एका वराहाचे पाच पुत्र जन्माला आले. मात्र त्यापैकी एक नवजात शिशु मागेच राहिलं. तो उपाशी तहानलेला मृत्यूच्या दारात पोहोचला. त्यावेळी माता पार्वती तेथे भ्रमण करत असताना त्यांच्या नजरेत तो शिशु आला. करुणामय पार्वती मातेनं त्याला आपल्या कुशीत घेतलं आणि कैलास पर्वतावर आणलं. त्याचं संगोपन स्वतःच्या पुत्राप्रमाणे केलं. काळाच्या ओघात तो शिशु वाढून एक विक्राळ वराह झाला. दात उगवू लागल्याने त्याला अस्वस्थता जाणवली. त्या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी तो पृथ्वीवरील पिकांवर तुटून पडला आणि शेती उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. या घटनामुळे लोक उपाशी त्रस्त झाले. भगवान शंकरांना हे असह्य झालं. त्यांनी सृष्टीच्या कल्याणार्थ या वराहाचा वध करायचा संकल्प केला. मात्र माता पार्वतीने हस्तक्षेप करून भगवान महादेवांना प्रार्थना केली की यांचा वध करू नका. त्यांच्या विनंतीनुसार शिवशंकरांनी वध केला नाही, पण त्याला कैलासावरून पृथ्वीवर जाण्याचा श्राप दिला. प्राणाचं रक्षण झाल्यानंतर त्या वराहानं शिवपार्वती चरणी विनंती केली. तेव्हा महादेवांनी त्याला एक दिव्य शक्ती प्रदान केली आणि आदेश दिला, जा पृथ्वीवर मानव आणि त्यांच्या पिकाचं रक्षण कर. तेव्हापासून तो वराह पंजुर्ली देवता या स्वरूपात पृथ्वीवर वास करू लागला. शेतकऱ्याने त्याला आपल्या शेताचं रक्षक मानलं आणि देवतेसमान पूजायला सुरुवात केली. कांतारामधल्या वराह रूपम हे गाणं तर आपण ऐकलंच आहे. हे गाणं आपल्याला पंजुर्ली देवाबद्दलच सांगतं, पण कथा इथे अपुरी आहे जर आपण गुलिगा देवाबद्दल ऐकलंच नाही तर. आता बघूया गुलिगा देवाची स्टोरी. एके दिवशी माता पार्वती भगवान शंकरासाठी भस्म आणते. त्या भस्मात एक विलक्षण दगड लपलेला होता. भगवान शंकराने तो दगड पाहिला आणि रागाच्या भरात तो दगड दूर फेकून दिला. तो दगड थेट पडला वैकुंठात जाऊन. त्या दगडातून एक उग्र, तेजस्वी आणि पराक्रमी शक्तीचा जन्म झाला. या नव्या देवी रूपाचं नाव होतं गुलिगा.
गुलिगाचा जन्म होता त्याच्या डोळ्यात उग्रता, स्वभावात आक्रमकता दिसत होती. त्याच्यात प्रचंड शक्ती होती, पराक्रमता होती, पण तो रागीट आणि अस्थिर स्वभावाचा होता. त्याच्या या असंतुलित स्वभावामुळे भगवान विष्णूंना काळजी वाटली. विष्णूंनी त्याला आपल्या जवळ बोलावलं आणि म्हणाले, गुलिगा, तू अत्यंत बलवान आहेस, तुला कोणी हरू शकणार नाही. पण जर तुला अमर्याद स्वातंत्र्य दिलं तर तुझी ही उग्रता आणि राग निसर्गात गोंधळ निर्माण करल. म्हणून तुला मी एक श्राप देतो. तू पृथ्वीवर जन्म घेशील, तुला कधीही शांतता मिळणार नाही. तू सदैव राग आणि असमाधानात जगशील. तुझं सुख हे तुझं नसेल. तुझं काम फक्त न्याय करणं आणि लोकांचं रक्षण करणं असेल. त्या श्रापानुसार पृथ्वीवर नैलोल्ला संख्ये या स्त्रीच्या गर्भात त्यांनी प्रवेश केला. जेव्हा ती स्त्री नऊ महिन्याची गर्भवती झाली तेव्हा गर्भातील बाळ तिला विचारतो की मी कोणत्या मार्गाने बाहेर पडू? तिने उत्तर दिले, ज्या मार्गाने सर्व मुले बाहेर येतात त्याच मार्गाने ये. मात्र त्या बाळाने हा प्रस्ताव नाकारला आणि त्याने थेट आईचं पोट फाडून तिच्या गर्भातून बाहेर प्रवेश केला. जन्मताच त्याला असह्य भूक लागलेली. त्याने भगवान विष्णूच्या समुद्रातील सगळे मासे खायला सुरुवात केली. हत्ती घोड्यांचं रक्त दिलं तरी त्याची भूक भागत नव्हती. शेवटी विष्णूंनी त्याला आपला अंगठा दिला. त्यानंतरच त्याची भूक शांत झाली. त्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना पुन्हा पृथ्वीवर पाठवलं. कांतारामध्ये देखील शिवाच्या अंगात जेव्हा गुलिगादेव येतो तेव्हा तो नुसतं खायला मागतो, तरी तिची भूक शांत होत नसते. भूताकोला उत्सवाच्या वेळेस देखील जेव्हा गुलिगादेव जेव्हा त्या व्यक्तीच्या अंगामध्ये येतात तेव्हा ते नुसतं खायला मागतात. एवढंच काय तर ते जिवंत कोंबडी देखील खातात. असो, स्टोरीमध्ये परत येऊ. जेव्हा गुलिगादेव पृथ्वीवर येतात तेव्हा तो काय शांत होत नसतो. प्रत्येक ठिकाणी आपला अधिकार दाखवायला लागतो. फिरता फिरता तो येतो पंजुर्ली देवाच्या हद्दीत. त्याच्यावरून पंजुर्ली देव आणि गुलिगा देव यांच्यात मोठा वाद होतो. त्यांच्यात भीषण युद्ध होतं. शेवटी वनदुर्गा देवी प्रकट होते आणि त्यांचंही युद्ध थांबवते आणि त्यांना एकत्र राहून प्रजेचं कल्याण करण्याची जबाबदारी देते. त्यानुसार पंजुर्ली देव शासक असतील आणि गुलिगा देव प्रजेचे रक्षण आणि अन्यायापासून त्यांना वाचवतील. तेव्हापासून पंजुर्ली आणि गुलिगा एकत्र राहू लागले. पंजुर्ली हा शासक असणार, त्या बदल्यात लोक त्याची सेवा करणार आणि लोकांनी सेवा केली नाही किंवा त्या क्षेत्रावर अतिक्रमण केलं किंवा प्रजेवर कोणत्याही प्रकारचा अन्याय झाला तर गुलिगा अशा लोकांना शासन करणार. जसं कांतारामध्ये शिवाच्या अंगात गुलिगा देव येऊन शत्रूंचा नाश करतो आणि गावाचं आणि तेथील प्रजेचं रक्षण करतो. आता प्रश्न पडतो, कांतारामध्ये पाहिलेल्या भूताकोला म्हणजे नेमका काय विषय असतोय? भूता म्हणजे देवता किंवा आत्मा आणि कोला म्हणजे पूजा किंवा सण. म्हणजेच भूताकोला देवतेचं अवतरण आणि पूजा आहे. तुळुनाडू भागात हा एक प्राचीन परंपरागत विधी आहे. साधारण डिसेंबर ते मे महिन्याच्या कालावधीत हा उत्सव साजरा केला जातो. या विधीत कलाकार रंगीबेरंगी पोशाख घालतात, संपूर्ण शरीर सजवतात, मुकुट, अलंकार, रंगीत वेशभूषा वापरली जाते. असं मानलं जातं की कलाकाराच्या अंगात देव अवतरतात.
गावकरी त्यांच्यासमोर आपली सर्व समस्या मांडतात, शेतजमिनीबद्दल, पिकाबद्दल विचारतात. देव त्यांना थेट उत्तर देतात आणि न्यायनिवाडा करतात. स्थानिक समाजात विविध जाती समुदाय यामध्ये आपली ठराविक भूमिका पार पाडतात. हा उत्सव त्या पवित्र स्थळी साजरा केला जातो जिथे देवतांचं वास्तव्य असल्याचं समजलं जातं. आता शेवटचा विषय बघू. कांतारामधल्या त्या आगीच्या वर्तुळाचा नेमका विषय काय? इथे सगळे गायब का होतात? कांतारामधलं आगीचं वर्तुळ हे काय सिनेमॅटिक इफेक्ट नाहीये, तर ते एक ब्रह्मांडाचं दार आहे. शिवाचे वडील आणि शिवा जेव्हा त्यांचं कार्य पूर्ण करून त्या आगीच्या वर्तुळात प्रवेश करतात तेव्हा ते सामान्य मानव राहत नाहीत. ते एक उच्च स्तरावर देवाच्या अधिष्ठानात देवी एकरूपतेत विलीन होतात. हेच विलीन होणं असतं. कांतारा चॅप्टर वन मध्ये देखील हिरो जेव्हा त्या आगीच्या वर्तुळात पण एका खोल खड्ड्यात दाखवलं जातं, हे सुचवतं की तो आता देवाशी थेट जोडला जाणार आहे. ते म्हणजे एक सामान्य मानव देवाच्या ब्रह्मांडाशी संबंध जोडून एक देवी माध्यम बनतो. या वर्तुळाचे विशेष लक्षण म्हणजे उजेडाऐवजी येथे होत असतो अंधार. हे एक रहस्य आहे. जिथे मानवाची ज्ञानाची सीमारेषा संपते तिथून देवाचं खऱ्या अर्थाने राज्य सुरू होतं. मशाल विझणं हे देखील याचं चिन्ह आहे. मानवनिर्मित प्रकाश येथे अपयशी ठरतात, इथे फक्त देवाची शक्ती अस्तित्वात राहते. तर मित्रांनो, तुम्हाला ही डिटेल स्टोरी कशी वाटली हे मला नक्की सांगा. तुमच्या एका लाईकने आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी बळ मिळतं. तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर फॉलो नक्की करा.